देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अपेक्षा प्रवाह वक्तव्याच्या निषेधार्थ इंदापूर येथे शुक्रवार दिनांक 20 रोजी अमित शहा यांच्या प्रतिकात्मक प्रेताची यात्रा काढत ती जाळण्यात आली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Doctor Babasaheb Ambedkar Nagar येथे तालुक्यातून जमलेल्या भीम अनुयायांनी विविध घोषणा देत शहरातील मुख्य बाजारपेठेतून ही निषेध यात्रा काढली. इंदापूर बसस्थानकासमोर सुमारे एक तास रास्ता रोको करण्यात आला. या दरम्यान अनेक वक्त्यांनी अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली करत तीव्र स्वरूपात रोष व्यक्त केला. या प्रसंगी जय भीम, जय भीम, भारतीय संविधानाचा विजय असो अशा विविध घोषणा देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते. यावेळी महेश कुमार लोंढे, प्राध्यापक बाळासाहेब मखरे, संदीपान कडवळे, दत्तात्रय पवार, रमेश शिंदे, कैलाश कदम, विकास भोसले, नेताजी लोंढे, नितीन देशमाने, बाळासाहेब सरवदे, शिवाजी मकरे, सागर मिसाळ, ॲडव्होकेट राहुल मखरे यांनी आपल्या भाषणातून अमित शहा यांच्या अपेक्षा प्रवाह वक्तव्याच्या तीव्र शब्दात निषेध नोंदवत त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. तसेच बीड परभणी येथे घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींना कठोर शासन करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. 2 दिवसापूर्वी संसदेत भाषणादरम्यान अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली आहे. आंबेडकर, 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 एखादं नाव जर देवाचं, एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मासाठी स्वर्ग प्राप्त झाला असता, असे अपेक्षापार्ह वक्तव्य केले होते. त्यामुळे संपूर्ण देशात या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
अमित शहाचं करायचं काय? का दुरी तिरी एक. अमित शहा मेला म्हणून एकदा बोंबला सगळ्यांनी. अमित शहा मेला म्हणून सर्वांनी बोंबला एकदा. अरे या हिंदण्याचं करायचं काय?
Maharashtra Police News 24साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.